माणूस राग जितक्या सहजतेने व्यक्त करतो तितक्या सहजतेने प्रेमही व्यक्त करू शकला असता तर जगण्याला किती मजा आली असती नाही? कारण माणसांच्या निम्म्या समस्या या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीच व्यक्त न केलेल्या प्रेमामुळे वाढतात. निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्य चुकत जातं. प्रश्न कधी कधी कळत नाही आणि उत्तर मात्र चुकत जातं. सोडवताना वाटतं सुटत गेला गुंता, पण प्रत्येक वेळी वेगळीच गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाट माहीत नसते, चालणाऱ्याचं ध्येय मात्र हरपून जातं. वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळतं. माणूस खऱ्या अर्थानं माणूस केव्हा बनू शकेल तर असे मित्र बनवा जे कधीच साथ सोडणार नाहीत, असे प्रेम करा ज्यात स्वार्थ असणार नाही, असे हृदय बनवा ज्याला तडा जाणार नाही, असे हास्य करा ज्यात रहस्य असणार नाही, असा स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही, आणि असे लोक बनवा जे वेळेला तुमची सावली आणि वेळेला तुमचा आरसा बनून राहतील. कारण सावली कधी साथ सोडत नाही आणि आरसा कधी खोटं बोलत नाही. माणसाविषयी बोलताना व. पु. काळे म्हणतात की कोणी कसं दिसावं यापेक्षा कोणी कसं असावं याला जास्त महत्त्व आहे. हे शक्य नसेल तर कोणी कसं नसावं याला तरी नक्कीच महत्त्व आहे. स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून रडायचं नसतं, रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नसतं, फक्त लक्षात ठेवायचं असतं की सगळंच काही आपलं नसतं. कदाचित आपल्या दुःखात दुसऱ्याचं सुख असतं. हव्या असलेल्या सगळ्याच गोष्टी माणसाला मिळत नाहीत, पण नको असलेल्याच गोष्टी माणसाला का हव्या असतात? याचं उत्तर सुरेश भटांनी अगदी छान सांगितलंय. आयुष्य छान आहे, थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यात छान आहे, काट्यातही फुलांची झुलती कमान आहे, उचलून घे हवं ते दुनिया दुकान आहे, आणि जगणं निरर्थक म्हणतो तो बेईमान आहे.